चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटीच्या या युट्यूब चॅनलवर मी अक्षय जाधव सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. सो आताच थोड्या वेळापूर्वी आपली जी MPSC MESची जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे 2024ची ती आलेली आहे आणि त्यामध्ये जर बघितलं आपण तर सिव्हिल इंजिनिअरिंगच्या स्टुडंटसाठी पर्टिक्युलरली कोअरच्या जर आपण सिव्हिलच्या जर जागा बघितल्या तर त्या 26च दिसत आहेत. तर ह्या 26च जागा का आल्या आणि ह्या जागा परत पुढे वाढतील का, तर या दोन गोष्टींवर आपण या सेशनमध्ये बोलणार आहोत. ऑलरेडी याबद्दल तुम्हाला इन्फॉर्मेशन गिरीश सरांनी शॉर्टमध्ये मागाच्या व्हिडिओमध्ये पण दिलेली आहे, बट बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रश्न होते त्यामध्ये की 26च जागा का आहेत, तर ते समजून घेऊयात आपण की त्याच्या मागं काय नक्की पार्श्वभूमी आहे. तर यामध्ये जर बघितलं तर आत्ता सध्याला आपल्याला ज्या दिसत आहेत जागा, तर टोटल ज्या जागा आहेत तर ह्या टोटल जागा तुमच्या दिसताना इथे दिसत आहे 274. त्यामध्ये जे आपले जलसंधारण विभाग आहे, मृदू व जलसंधारण विभाग, जे सिव्हिलच्या मुलांसाठी स्थापत्य अभियांत्रिकी सेवा संवर्ग पण हा वर्ड इथं खूप महत्वाचा आहे, हा वर्ड पण इथं खूप महत्वाचा आहे, संवर्ग जो आहे तो, ठीक आहे. Yes, BTech final year student जे आहे ते अलाव आहेत. तुमची आता सध्या लास्ट इयरला असाल तर प्री एक्झामिनेशनसाठी तुम्ही एलिजिबल असता. मेन्सच्या वेळेला मात्र तुमचा रिझल्ट जो आहे तुमच्याजवळ असणं गरजेचं असतं मेन्सचा फॉर्म भरताना, कारण इथं दोन टप्प्यात आपल्याला फॉर्म भरावे लागतात. प्रीला एकदा फॉर्म भरावा लागतो, प्री क्वालिफाय झाली की मेन्सला एकदा फॉर्म भरावा लागतो. मेन्सचं फॉर्म जेव्हा सुटतील तेव्हा तुमचा जो रिझल्ट आहे लास्ट इयरचा हा तुमच्यासोबत असणं, डिक्लेअर होणं अपेक्षित असतं, ठीक आहे. त्यामुळे लास्ट इयरचे स्टुडंट इथे इलिजिबल आहात. सो इथं जर बघितलं आपण तर सध्या तरी आपल्याला ह्या 26 जागा का दिसत आहेत, तर विद्यार्थी मित्रांनो जसं की आपल्याला माहित आहे की जो काही GR होत, ही जी काय ऍड येणार होती तर ही जानेवारीमध्ये येणार होती, बरोबर आहे, जानेवारीमध्ये ऍड येणार होती. आता ही ऍड येण्यामागची प्रोसेस कशी असते तर वेगवेगळे जे डिपार्टमेंट आहेत, जसं की PWD department असेल, WRD department असेल, WCD department असेल, तर या सगळ्यांची जे काही बिंदू नियमावली असते आणि त्यांचा जो करंट सिनॅरिओ असतो, करंट ज्या पोस्ट असतात त्यानुसार ते डिपार्टमेंट काय करतं तर हे आपले जे काय प्रत्येक डिपार्टमेंट हे आपलं मागणीपत्र जे आहे हे MPSC कडे सादर करत असतं. मग जसं जसं हे त्यासाठी एक टाइमलाईन असते, मग जसं हे तुमचं मागणीपत्र प्राप्त होत जातं तसं तसं MPSC जे आहे तर त्यामध्ये त्या भरतीमध्ये काही बदल करत असतं, ठीक आहे. सो आत्ताच्या घडीला जे काय मागणीपत्र पोहोचलेलं होतं तर हे 274 जागांचंच पोहोचलेलं होतं, तर त्यामध्ये सिव्हिलच्या फक्त 26च जागा होत्या. त्यामुळं आजच्या घडीला जे ऍड आलेलं आहे त्यामध्ये तुम्हाला 26च जागा दिसत आहेत. तर हे आत्ताच का तातडीने ऍडव्हर्टाइजमेंट आली, तर बघा हा एक GR होता, रेफरन्स लक्षात ठेवा, 3 मार्च 2023चा हा एक GR होता शासनाचा. तर काय झालं होतं, कोरोना काळामध्ये 2 वर्ष झालं भरती झाली नव्हती, त्यामुळे बऱ्याचशा मुलांना या स्पर्धा परीक्षेमधून म्हणजे फॉर्मच भरता आले नव्हते.
मग अशा मुलांवर अन्याय होऊ नये म्हणून शासनानं काय केलं होतं, त्यावेळेला 3 मार्च 2023 या तारखेला एक GR आला होता. तर ह्या GR मध्ये काय सांगितलेलं होतं, तर या अशा मुलांचं नुकसान होऊ नये तर यासाठी जे 38 वर्ष जे काय लिमिट असतं तर ओपनच्या मुलांसाठी तर हे 40 करण्यात आलं होतं. ठीक आहे, आणि जे कास्टमध्ये 43 असतं तर हे 45 करण्यात आलं होतं. म्हणजे 2 वर्षांची काय मिळाली होती तिथे या तुम्हाला सूट मिळालेली होती. ठीक आहे, तर हा GR कधीपर्यंत लागू दिलेला होता, तर हा फक्त 31 डिसेंबर 2023 इथपर्यंत सांगितलं होतं. आणि या GR मध्ये क्लिअरली सांगितलेलं होतं की 31 डिसेंबर 2023 नंतर ज्या प्रसिद्ध होणाऱ्या जाहिराती आहेत तर त्या जाहिरातांसाठी हा GR जो आहे हा लागू होणार नाही असं सांगण्यात आलं होतं. ठीक आहे, म्हणून काही संघटना असतील यांनी शासनाकडे विनंती केली होती, डिपार्टमेंटकडे विनंती केली होती की जी ऍड जानेवारीमध्ये येणार आहे ती ऍड लवकरात लवकर 31 डिसेंबरच्या आत पब्लिश व्हावी असे सांगितलेलं होतं. ठीक आहे, प्रिलिम्स एकच राहील का, राज्यसेवा आणि MSS pre examination combine राहते तुमची, कट ऑफ मात्र वेगवेगळे राहतात. सो ही अशी मागणी केलेली होती आणि ती मागणी सुद्धा तिथं विनंती जी आहे मान्य करून इथं नवीन जी ऍड आहे ही नवीन ऍड तुमची 2024 ही आजच तिथं डिक्लेअर झाली. सो या ऍड मध्ये सुद्धा तुम्हाला लक्षात येईल की दिलेलं आहे तुम्हाला 38 43, बट इथं लिहिलेलं आहे की यामध्ये आणखी ऍडिशनल 2 वर्ष इतकी जी आहे तर ही 2 वर्ष शिथिलता तुम्हाला देण्यात येत आहे. तर हे तर झालं कारण की 26 जागा का दिसत आहेत, कारण अजून बाकीचे जे डिपार्टमेंट आहेत PWD department असेल, WRD department असेल, यांच्या जागा मे बी अजून मागणीपत्र पोचलेलं नसावं म्हणून त्या डिपार्टमेंटच्या जागा तुम्हाला इथं बघायला मिळत नाहीत. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न जो आहे हा अध्यास मेन्स जे आहे डिस्क्रिप्टिव्ह राहणार आहे आणि प्री जे आहे ऑब्जेक्टिव्ह राहणार आहे. सो यामध्ये जर बघितलं तर जागा वाढतील का, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही अगदी लेटेस्ट एक्झाम्पल घेतलं 2023च, ठीक आहे, 2023च जर तुम्ही एक्झाम्पल घेतलं तर त्याही वेळेला जी ऍड आली होती तर त्यामध्ये कुठले कुठले विभाग होते बघा. आता आणखी एक रूल असतो MPSCचा की जी मूळ ऍड आलेली आहे तर त्यामध्ये जे संवर्ग आहेत, जागा जरी वाढल्यात तर त्यामध्ये काय वाढतात, पदे वाढतात. काय वाढतात आपले, पदे वाढतात, हा एक रूल असतो. ठीक आहे, संवर्ग शक्यतो ऍड होत नाहीत असा एक रूल असतो, आणखी एक दुसरा रूल आहे तो. मग आता आपला संवर्ग कुठला येतो, आपला संवर्ग आपला म्हणजे WCD किंवा WRD किंवा PWD येतं का, नाही. संवर्ग काय येतं आपलं, तर महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा हा आपला संवर्ग आहे. ठीक आहे, म्हणजे हे जे आहे हे नसतंच यामध्ये, सपोज ह्या 26 जागा पण नसत्या तर मग अवघड झाला असतं. ठीक आहे, बट इथं आता 26 जागा आपल्या हे मागचा रेफरन्स देतोय मी तुम्हाला, तर संवर्ग आहे. सो या संवर्गामध्ये पदे आपले वाढू शकतात, म्हणजे पॉसिबिलिटी आहे रूलनुसार. बाकी आपलं संवर्गशी रिलेटेड हा पॉईंट मी क्लिअर केला, रूल जो आहे की संवर्ग वाढू शकत नाहीत, पदे वाढू शकतात. तर संवर्ग आपलं सिव्हिल आहे, सो सिव्हिल मधले पदे आपले नक्की वाढू शकतात. जे लास्ट टाइमचे एक्झाम्पल सांगत आहे तर त्यामध्ये बघितलं तर पाणी पुरवठा विभाग असेल, जलसंपदा विभाग असेल आणि मृदू व जलसंधारण विभाग याची ऍड आलेली होती लास्ट टाइम आणि ती कितीची होती, फक्त सुरुवातीला 130 चीच होती. ठीक आहे, तुमचे जे काही प्रश्न आहेत इथं खाली तुम्ही चॅट बॉक्समध्ये मला विचारू शकता, शेवटी मी सांगेन त्याबद्दल. तर यामध्ये जर बघितलं तर 130 जागा होत्या.
याच जागा जर तुम्ही बघितला तर परत 495 जागा झाल्या. ठीक आहे, मे बी तुम्हाला इथं क्लिअर दिसत असेल तर इथं लिहितो मी 495 जागा, म्हणजे आधी होत्या 130 जागा आणि त्या डायरेक्टली किती झाल्या तुमच्या 495 जागा झाल्या. तर इतक्या या तुमच्या जवळपास 300 पेक्षाही जास्त जागा डायरेक्टली वाढल्या. मग त्यामध्ये बघा सार्वजनिक बांधकाम विभाग आधी नव्हतं पण ते ऍड झालं, त्यामधल्या 301च्या जागा तुमच्या क्लास 2च्या ऍड झाल्या, आणखी काही तुमच्या क्लास 1च्या पण ऍड झाल्या, अशा मिळून तुमच्या 495 जागा ऍड झाल्या. आता ह्या ऍड तर झाल्या बट ह्या आता कधी होतील हा एक महत्वाचा प्रश्न की लास्ट टाइम बघा ह्या ज्या काय ऍड जागा ज्या ऍड होतात, आता मागणीपत्र तर पोहोचत राहील, जे जे डिपार्टमेंट आहेत ऍडिशनल जे जागा आहेत ते तुमच्या पोहोचवत राहतील, त्यांचे जे काय रिक्वायरमेंट असेल तशा पद्धतीने ते शासनाकडे देतील. पण आता एमपीएससी काय करते की प्री एक्झामिनेशन तुमचे होऊन जाईल. ठीक आहे, प्री एक्झामिनेशनच्या आधी पण वाढतील किंवा नंतरही वाढतील. एक्झामिनेशन प्रीचे एक्झामिनेशन होऊन जाईल, प्रीचे एक्झामिनेशन एप्रिलमध्ये झाली की त्याचा रिझल्ट जेव्हा लागत असतो तर ते रिझल्ट लागायच्या आधी रिवाइज्ड ऍड येते परत एकदा एमपीएससीची आणि त्यामध्ये ते डिक्लेअर करतात की किती जागा असणार आहेत तुमच्या. मग तोपर्यंत प्रीचा रिझल्ट लावायच्या तोपर्यंत जर काय मागणीपत्र जे काय पोचलेले असतील डिपार्टमेंटकडे तर त्या पद्धतीने नवीन जागा तुमच्या तिथं वाढतील आणि त्यानुसार मग तुमचा रिझल्ट लागतो प्रीचा. प्रीमधून मेन्सला घेताना जो रेशो ठरलेला असतो तर त्यासाठी एक्झॅक्ट जागा किती आहे ते माहित असणं गरजेचं असतं, म्हणून परत एकदा ऍड येते. सो ह्या आत्ताच्या रिसेंटलीमध्ये तुम्ही बऱ्याचदा राज्यसेवामध्ये वाढलेल्या बघितल्या असतील, सिव्हिलमध्ये वाढलेल्या बघितल्या असतील, ग्रुप बी ग्रुप सी मध्ये सुद्धा वाढलेल्या बघितल्या असतील. सो हे सुरूच राहील. आता हे मागणी पत्र किती पोहोचतं, किती जागा वॅकेंट आहे त्यावर डिपेंड आहे. ठीक आहे, जागा किती वाढतील. आता अशी बातमी आहे की त्यामध्ये तुमच्या AEEच्या पण PWDच्या पण 40 जागा आहेत अशी ही बातमी आहे. ठीक आहे, तर PWDच्या ऍड होतील, WRDच्या नक्की ऍड होतील. ठीक आहे, त्यामुळे ही जी ऍड आहे ही 26 नसून मुळात जास्त असणार आहे. मग ती किती असू शकते, आतापर्यंत आपण रेफरन्स घेतला तर एक 150, 200, 250 पर्यंत असे काहीतरी काउंट ह्यामध्ये असू शकतो. ठीक आहे, त्यामुळे जे विद्यार्थी मित्र फक्त 26 जागा आहेत म्हणून ह्या ऍडकडे दुर्लक्ष करत आहेत ते ह्या 26 जागांकडे बघू नका, पुढे जाऊन ह्या नक्की जागा वाढणार आहेत. ठीक आहे, आता तो तुमचा चॉईस आहे की आपल्याला गॅझेटेड पोस्टकडे जायचं आहे, सरळ सेवेकडे जायचं, ते एक तो कंपॅरिझन वेगळा आहे. ठीक आहे, ते तुम्ही जे केलं असेल ते कंपॅरिझन वेगळं आहे, बट 26 जागा आहेत म्हणून जे याच्याकडे पाठ फिरवत आहेत ते तसं करू नका, पुढे जाऊन जागा वाढतील. बऱ्याच विद्यार्थ्यांना याचं नुकसान लास्ट इयरला झालं होतं, 130 जागा आहेत म्हणून विद्यार्थ्यांनी फॉर्मच भरले नाहीत किंवा PWDच्या सीटच नाहीत म्हणून बऱ्याच विद्यार्थ्यांनी फॉर्मच भरले नाहीत आणि हे मग असं झालं. ठीक आहे, त्यावेळेला डायरेक्ट 300 जागा तुमच्या PWDच्या इन्क्रीज झालं. त्यामुळे असं करू नका, तुमचं जर खरं स्वप्न असेल गॅझेटेड पोस्ट तर नक्की फॉर्म भरा, नक्की अभ्यास करा. ठीक आहे, नसेल तुम्हाला पहिल्यापासूनच वाटत असेल नाही आपल्याला एमपीएससी करायचं नाही, सरळ सेवाच करायचं, तर ती गोष्ट भाग वेगळी आहे, पण जागांकडे बघून डिसिजन चेंज करू नका. ठीक आहे, तर हेच आपल्याला या सेशन मधून सांगायचं होतं. आता तुमचे जे काय डाऊट्स असतील तर हे बघूयात आपण.
या वेळेला PWD add करतील का? तर ते मागणीपत्र, रिक्त जागा यांवर डिपेंड आहे. रिक्त जागा असतील तर नक्की ऍड होईल, ते लवकरच मॅक्झिमम चान्सेस आहेत वाढण्याचे. ठीक आहे. त्यानंतर AEE PWDच्या बातमी अशा आहे की 40 जागा आहेत, ही तर बातमी पोचलेली आहे. हा, याबद्दल आपण वेगळ्या एका व्हिडिओमध्ये बोलू डिटेलमध्ये. तुम्ही जे म्हणत आहात तर नक्की त्यावर आपण बोलू डिटेल, त्याचं मी दोन्हीचंही कंपॅरिझन सांगेन. ठीक आहे, चला. हा तुमचा आता सध्या जो प्रवर्ग आहे त्यामधून फॉर्म शक्यतो भरा. फॉर्म भरायचे जे काही व्हिडिओ आहे आपला लवकरच येईल, तो बघूनच फॉर्म भरा, लगेच फॉर्म भरायला गडबड करू नका. ठीक आहे, चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठीचा ही बॅच जी आहे ही आपली 7 जानेवारी पासून सुरू होत आहे. स्पेशली एक्झामिनेशन MPSC pre साठी जो MPSCचा पॅटर्न आहे, राज्यसेवा असेल, आपले MES असेल, त्याच्यानुसारचा जो पॅटर्न आहे आणि त्याचा जो सिलेबस आहे त्यानुसार ही आपली बॅच जी आहे 7 तारखेपासून सुरू होत आहे. तर त्याबद्दलची काहीही इन्फॉर्मेशन तुम्हाला हवी असेल तर या व्हिडिओमध्ये जे नंबर तुम्हाला दिसत आहेत त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला त्याबद्दलची सगळी इन्फॉर्मेशन बघायला मिळेल. त्यासोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या भरतीबद्दलचे सगळे महत्त्वाचे अपडेट जे असतील, व्हिडिओ जे असतील ते तुम्हाला या चॅनलवर मिळतील. आणि हे काही नंबर्स, हे ॲप आहे, हे ॲप डाउनलोड करायचं आहे. या ॲपमध्ये तुम्हाला ही बॅच मिळणार आहे आणि बराचसा कंटेंट ह्याच ॲपमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि हे आपले नंबर्स आहेत ज्या नंबरवर तुम्ही कॉल करून अधिक माहिती जी आहे अधिक माहिती घेऊ शकता. ठीक आहे. MES 2023 साठी तर बघा हा पहिला पॅटर्न आहे डिस्क्रिप्टिव्हचा. सो एक्झॅक्टली तर आपल्याला सांगता येत नाही, तुम्हाला मॅक्झिमम जितका कव्हर करता येईल मेन्ससाठी, जे मेन्स देणार आहे जानेवारीमध्ये, मॅक्झिमम कव्हर करा सिलेबस. अजून वेळ आहे तुमच्याजवळ. टार्गेट स्कोअर शक्यतो हायेस्ट ठेवा. जो आधीचा पॅटर्न होता त्यानुसार 260-70 पर्यंत कट ऑफ लागत होते, बट फक्त कट ऑफ क्वालिफाय करून पण उपयोग नव्हता, त्यामध्ये तुमच्या सिलेक्शनसाठी 300च्या आसपास मार्क आधीच्या पॅटर्ननुसार लागत होते. नक्कीच आता डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे, त्यामुळे प्लस मायनस त्यामध्ये 10-20 होऊ शकतं सिलेक्शनसाठीचे मार्क, त्यामुळे तिथपर्यंत तुम्ही सुरुवातीला तरी टार्गेट ठेवा. ठीक आहे, जे देत आहेत ऑलरेडी मेन्स एक्झामिनेशन ते. जागा वाढतील किती, तर अंदाजे जो आतापर्यंत जे येत आलेले आहेत जागा, तर त्यामध्ये अजून एक 200च्या आसपास आपण रफली म्हणू शकतो, असं फिक्स तर नाही सांगणार, बरं रफली आपण 200च्या आसपास जागा कन्सिडर करू शकतो. ठीक आहे, 200 ते 250च्या अंदाजे जागा इतक्या आपण कन्सिडर करू शकतो. ठीक आहे, तर मग चला विद्यार्थी मित्रांनो, अशाच पद्धतीचे जे काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.